आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरस्थ पद्धतीनं विविध सरकारी विभाग आणि संघटनांमध्ये नवनियुक्त 51,000हून अधिक युवकांना नियुक्तीपत्रांचं वितरण होणार असून ते नवनियुक्त कर्मचाऱ्यांना यावेळी संबोधित करतील. रोजगार निर्मितीला सर्वोच्च प्राधान्य देण्याच्या पंतप्रधानांच्या वचनबद्धतेच्या अनुषंगानं देशभरात 47 ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. नवीन भरती केलेले कर्मचारी केंद्र सरकारमध्ये विविध मंत्रालयं आणि विभागांमध्ये रुजू होणार आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानबरोबरचा सिंधू जलवाटप करार स्थगित करण्याचा निर्णय भारतानं घेतला असून यासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल नवी दिल्ली इथं एक उच्चस्तरीय बैठक घेतली. पाण्याचा एकही थेंब पाकिस्तानात पोहोचणार नाही याची खबरदारी यापुढं घेतली जाईल असं शहा यांनी या बैठकीत सांगितलं. दरम्यान या बैठकीमध्येच भारतात आलेल्या आणि सध्या वास्तव्यास असलेल्या पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवून त्यांना तत्काळ परत पाठवण्यासाठी पावलं उचलण्याच्या सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व राज्यांना दिल्यात. या संदर्भात त्यांनी सर्व मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. काल नवी दिल्ली इथून 191 पाकिस्तानी नागरिकांची मायदेशी रवानगी करण्यात आली. महाराष्ट्रातील पाकिस्तानी नागरिकांची यादी तयार झाली असून त्यांनी तत्काळ देश सोडावा यासाठी प्रयत्न केले जातील. दिरंगाई झाल्यास कारवाई केली जाईल असा इशारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. पोप फ्रान्सिस यांच्यावर आज व्हॅटिकन सिटीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार असून या पार्श्वभूमीवर आज देशभरात दुखवटा पाळण्यात येणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यासाठी व्हॅटिकन सिटीत पोहोचल्या असून आज सेंट पीटरच्या बॅसिलिका इथं पुष्पहार अर्पण करून पोप फ्रान्सिस यांना श्रद्धांजली वाहून ते अंत्यसंस्कारात सहभागी होतील. नागपुरातील वायुसेना नगर इथल्या हवाई दल संग्रहालयाचं उद्घाटन Air Officer Commanding in Chief Maintenance Command Air Marshal Vijaykumar Garg यांच्या हस्ते करण्यात आलं. या संग्रहालयात भारतीय लष्करी विमान वाहतुकीसंबंधित विविध वस्तूंचा समृद्ध संग्रह आणि दलाचा इतिहास प्रदर्शित करण्यात आला आहे. मंगळवार आणि शासकीय सुट्टी वगळता सर्व दिवशी हे संग्रहालय सकाळी 10 ते दुपारी 2 आणि सायंकाळी 4 ते 6 या वेळेत जनतेसाठी खुले राहील. नागरिकांचं जीवनमान सुलभ करण्यासाठी शहरी परिवहन सेवेत विकास आणि विस्तारासाठी एकात्मिक महानगर वाहतूक प्राधिकरण स्थापन करावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. या माध्यमातून विविध परिवहन सेवांचं एकच भाडं, शहरामध्ये सुरू असलेले परिवहन प्रकल्प आदींबाबत समन्वय साधणं सोयीचं होईल असं ते म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11:58 प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.